पुढची मोठी बातमी, मुंबई महानगरपालिका आणि police प्रशासन हे सध्या alert मोडवरती आलंय, कारण जोरदार पावसाच्या पार्श्वभूमीवरती अनावश्यक प्रवास टाळण्याच्या सूचना सुद्धा police आयुक्तांनी मुंबईकरांना दिल्यात. शहरामधल्या अनेक भागामध्ये पाणी साचणं आणि दृश्यमानता कमी होण्याच्या घटना सध्या घडताना दिसत आहेत. यामुळे जर गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन प्रशासनाकडून दिलं जात आहे. सध्या मुंबई महानगरपालिका आणि police प्रशासन alert मोडवरती आलेलं आहे. ही काही दृश्य आपण मुंबई आणि परिसरातली बघतोय. अगदी सकाळपासून जोरदार पाऊस कोसळल्यामुळे आता ठिकठिकाणी सखल भागामध्ये सुद्धा पाणी साचायला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणच्या शाळा सुद्धा सोडून देण्यात आलेल्या आहेत. तर अनेक मुंबईकरांना आज पावसामुळे कामावरती सुद्धा जाता आलेलं नाहीये. मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडीचा सुद्धा सामना करावा लागतोय. अनेक ठिकाणी गाड्या सुद्धा अडकून पडलेल्या आहेत. या सगळ्याच पार्श्वभूमीवरती आता पालिका प्रशासन आणि police alert मोडवरती आलेले आहेत. मुंबईसह राज्यामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय. आपत्ती व्यवस्थापन मंत्री girish mahajan हे आता या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतील. मंत्रालयामधील आपत्ती व्यवस्थापन विभागामध्ये जाऊन ते याचा आढावा घेणार आहेत. आज दुपारी साडेबारा वाजता, थोड्याच वेळात तासाभरामध्ये ते तिकडे पोहोचतील. तर दुसरीकडे केवळ मुंबई नाही तर मराठवाड्यामधल्या सुद्धा काही भागामध्ये, जसं की nanded मधल्या mukhed हा एक परिसर आहे, पूरग्रस्त परिस्थिती या ठिकाणी सुद्धा निर्माण झाली आहे. कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडलेला आहे. अक्षरशः ढगफुटीसारखा पाऊस या ठिकाणी पडलाय, त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सध्याची ही जी दृश्य आपण स्क्रीनवरती बघतोय ती आहेत मुंबईमधल्या सायन परिसरामधली आणि या ठिकाणी आपण बघतो काही पंपिंग स्टेशन सुद्धा लावण्यात आले आहेत, मात्र त्याचे उपाय म्हणावे तितके होताना दिसत नाहीयेत, कारण पाऊसही तितका कोसळतोय आणि या पाण्याचा निचरा अद्यापही होत नाहीये. पुढचे काही तास मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर मुंबईसोबतच राज्यामध्ये जोरदार पाऊस पडतोय. girish mahajan हे आता आढावा घेणार आहेत आणि मंत्रालयामधल्या आपत्ती व्यवस्थापन विभागा विभागामध्ये ते जातील, साडेबारा वाजता आढावा घेतील. त्यामुळे जर गरज असेल, आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा असे असं आवाहन सध्या प्रशासनाकडून केलं जात आहे. पुढच्या काही तासामध्ये, तीन ते चार तासामध्ये मुंबईमध्ये आणखी पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. त्यामुळे जर हा पाऊस असा सुरू राहिला तर कदाचित हे जे साचलेलं पाणी आहे त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते. मुंबईमधले andheri subway सारखे जे परिसर आहेत जिथे नेहमीप्रमाणे यंदा आता सुद्धा पाणी साचलं आणि हे सबवे सध्या बंद ठेवण्यात आलेले आहेत. यात साचलेल्या पाण्यामधून आता मुंबईकरांना वाट काढावी लागतेय. तर काही ठिकाणी गुडघ्यापर्यंत पाणी आलेलं आहे, काही ठिकाणी कमरे इतकं पाणी आलेलं आहे.
अनेक शाळा सुद्धा आता सोडून देण्यात आल्यात. त्यामुळे प्रशासन आता खबरदारी घेत आहे. मुंबई महानगरपालिका आणि police प्रशासन सुद्धा सध्या alert मोडवरती आलंय. सायन परिसरामधली ही दृश्य आपण बघतोय. अत्यंत संथ गतीनं ही वाहतूक सध्या सुरू आहे. गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन केलं जात आहे. दुसरीकडे पूर्व द्रुतगती महामार्ग, पश्चिम द्रुतगती महामार्ग या सगळ्या ठिकाणी वाहतुकीची मोठी कोंडी झालेली आहे. अभिषेक मुठाळ आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतील. अभिषेक, कुठे आहात तुम्ही नेमके, मुंबईतल्या कुठल्या परिसरामध्ये आणि काय तिथली स्थिती आहे?
मुंबईत सध्याला जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच मुंबईसह राज्यात देखील पाऊस आहे आणि त्यामुळेच कुठेतरी आपत्ती व्यवस्थापन मंत्री girish mahajan यांच्याकडनं एक आढावा घेतला जाणार आहे. एकूण मंत्रालयामध्ये हा संपूर्ण आढावा घेतला जाईल. दुपारी साडेबारा वाजता या संदर्भात बैठक जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. मुंबई असेल किंवा मग मराठवाडा असेल, मराठवाड्यामधले काही भागांमध्ये पूर परिस्थिती पाहायला मिळते आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पुढील अठ्ठेचाळीस तासासाठी इशारा देण्यात आलेला आहे. मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राकडनं देखील जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. मुंबईसह राज्यामध्ये काही ठिकाणी हा आपल्याला आज orange alert पाहायला मिळतो आहे. कदाचित तो थोड्याच वेळामध्ये देखील अपग्रेड केला जाईल. मात्र सध्याची जर का परिस्थिती पाहायची तर या जोरदार पावसाच्या पार्श्वभूमीवर एकूणच आपत्ती व्यवस्थापन मंत्र्यांकडनं देखील या संदर्भात एकूणच आढावा असेल किंवा मग तयारी म्हणावी ती होताना आपल्याला दिसते.
धन्यवाद अभिषेक माहितीसाठी. तर मुंबईमधली ही काही दृश्य आपण बघूयात.